नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कायम राहणार या ठिकाणी दबाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधीपर्यंत राहणार आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावावरती या ठिकाणी दबाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधीपर्यंत आता देशांतर्गत बाजारात कायम राहणार या ठिकाणी कापसाच्या भावावरती प्रचंड दबाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ इथून पुढे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर एक शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधीपर्यंत आता देशांतर्गत बाजारात राहणार या ठिकाणी कापसाच्या भावावरती प्रचंड दबाव. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव काय आहे, हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव हा 6600 ते 7200च्या दरम्यान आहे. मागच्या 3.5 महिन्यांपासून देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव एका लेवलवरती दिसत आहे. ना त्याच्यामध्ये तेजी येते ना त्याच्यामध्ये मंदी येते आणि आणखीन काही आठवडे देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव या स्थितीत राहणार आहे. कारण आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात कापसाची मागणी वाढण्याची शक्यता सध्या नाही.
आणि दुसरीकडे देशामध्ये कापसाची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आजच्या कंडिशनला देशामध्ये दिवसाला कापसाची जी आवक होत आहे ही आवक 1,80,000 गाठीच्या आसपास आहे. याचा अर्थ आवकेचा दबाव कापसाच्या भावावरती राहणार, यामुळे कापसाचा भाव आणखीन दबावातच राहणार. पण 15 फेब्रुवारी नंतर कापसाच्या बाजारभावात खालच्या स्तरावरून तेजी येईल आणि मार्च एप्रिल मध्ये जर कापसाचा बाजारभाव सुधारला वधारला आणि 8,000 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार तुमच्या मनात येत असेल तर लक्षात घ्या की कापसाचा बाजारभाव प्रचंड तेजी दाखवेल अशी शक्यता नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये जर आपण त्या ठिकाणी काही काही प्रमाणात कापसाची विक्री केली म्हणजे थोडी थोडी, तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. म्हणून एकाच वेळी एकदाच कापसाची विक्री न करता टप्प्याटप्प्याने तेजीवरती करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.